नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येते उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांची. मुंबईत मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंच्या शिवसैनिकांचा जल्लोष. ठाकरेंचा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय. मुंबईत सध्या उद्धव ठाकरे राज करणार. मित्रांनो, नेमकी काय आहे बातमी? महाराष्ट्रामध्ये गेल्या 7 वर्ष महापालिकेच्या कोणत्याही निवडणुका नाहीत. मात्र गेल्या 3 वर्षामध्ये मुंबईचं महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघाल्याने मुंबईवरती सत्ता कुणाची हा मोठा प्रश्न सध्या लोक विचारत आहेत. मात्र मुंबई ठाकरेंची राहील, मुंबई मराठी माणसांची राहील हे उद्धव ठाकरेंनी काल पुन्हा एकदा ठणकावून सांगितलंय. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी सर्वात मोठा निर्णय घेत महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिवसैनिकांनी मात्र मातोश्रीवरती आनंदोत्सव जल्लोष साजरा केला आहे. देशाच्या राजकारणामध्ये पडद्याच्या मागे मोठ्या घडामोडी घडत आहेत. उद्धव ठाकरेंना अमित शहाचा फोन आला होता आणि अमित शहानी नारायण राणेंना सोडायला लावलं. आजच संजय राऊत यांनी पत्रकारांना सांगितलं. म्हणजेच ठाकरेंना केंद्रीय नेत्यांचे फोन येतात ते फक्त उद्धव ठाकरेंसाठी. मित्रांनो, यावरूनच ठाकरेंचं महत्व मुंबई महाराष्ट्रात किती आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका असतील, महाराष्ट्रात महापालिका निवडणुका तसेच जिल्हा परिषद निवडणुका, पंचायत समिती निवडणुका, या सर्वच्या सर्व निवडणुकामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना स्वबळाचा नारा देत आहे. संजय राऊत यांनी म्हटलंय की माझ्या तमाम शिवसैनिकांना लढण्यासाठी, माझ्या कार्यकर्त्यांना लढण्यासाठी ही निवडणूक खूप महत्वाची आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा ठाकरेंची शिवसेना, बाळासाहेबांची शिवसेना स्वबळावरती लढते आणि पुन्हा महाराष्ट्रात ती सत्ता स्थापन करते. राहिला विषय आता सुप्रीम कोर्टामध्ये असलेल्या महत्वाच्या विषयाचा, तो म्हणजे शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आणि पक्ष याची सुनवाई पुढील आठवड्यामध्ये होणार असून याचा अंतिम निकाल आता येणार आहे. यावेळी उद्धव ठाकरेंची असणारी महाराष्ट्रामध्ये क्रेज आणि केंद्राच्या राजकारणामध्ये ठाकरेंना भाजपला लागलेली आवश्यकता यावरून सध्या सगळे राजकीय जाणकार आणि वकील देखील आता म्हणू लागले आहेत की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला त्यांचा पक्ष आणि चिन्ह पुन्हा एकदा मिळणार असल्याची बातमी येत आहे. यामुळे केंद्रात भाजपला ठाकरेंची गरज लागली तर ठाकरे अशाशिवाय पुन्हा भाजपसोबत येणार नाहीत. तेव्हा त्यांचं चिन्ह त्यांना मिळायला पाहिजे, त्यांचा पक्ष त्यांना मिळाला पाहिजे. त्यामुळे आगामी काळामध्ये केंद्राच्या राजकारणात सुप्रीम कोर्टामध्ये आणि निवडणूक आयोगामध्ये मोठ्या घडामोडी घडतील हे देखील सांगावं लागेल. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे स्वबळावर लढून महाराष्ट्र मुंबई काबीज करतील का आणि केंद्रात पुन्हा भाजपला उद्धव ठाकरेंची गरज भासणार का आणि ठाकरेंनी भाजपसोबत जावं का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.